नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला फक्त मसाले वापरूनच भेंडीची एक रेसिपी करून दाखवते आहे. तर ही रेसिपी मुलांना टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, त्यांना म्हणजे आवडीने खातात मुलं आणि चटपटीत होते एकदम. तर ही मसाला भेंडी तुम्ही म्हणू शकता याला, कारण की फक्त मसाल्यांमध्येच आपण ही रेसिपी करणार आहोत. काही ग्रेव्ही वगैरे नाही, सुकी अशी भरलेल्या भेंड्यांसारखं होतं हे. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि कोरडी केलेत. आणि ही बघा, आपण भ-, भेंडी भरायला जशी चीर मधून देतो तशी मी चीर देऊन घेतलेली आहे. एकदम मस्त कोवळी भेंडी आहेत. आणि आता मसाल्यांमध्ये इथे मी हळद घेतलेली आहे, चाट मसाला, आमचूर पावडर, बडीशेप पावडर, लाल तिखट, धणा पावडर, चवीप्रमाणे मीठ. तर आता हे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसं आवडतंय, जास्त चटपटीत किंवा नॉर्मल हवी असेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथे मी फक्त आलं किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, हिंग आणि जिरं. आणि फोडणी म्हणजे भेंडी फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर आधी सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊया. चला तर आता भेंडीमध्ये भरायचा आपण मसाला तयार करूया. तर इथे लाल तिखट घातलं, धणा पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर, हळद, बडीशेप, आलं, कोथिंबीर, मीठ आणि थोडं तेल घालून आपण हा मसाला मस्त मिक्स करून घेऊया. हा बघा, मसाला मस्त तयार झालेला आहे. आता आपण हा भेंड्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आता सर्व भेंडी मी अशी भरून घेते मसाला घालून. ही बघा, सर्व भेंडी मस्त भरून घेतलेली आहे. चला तर आपण आता ही फ्राय करून घेऊया. इथे मी एक ते दीड चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालंय. आता ह्यामध्ये मी जिरं आणि हिंग घालते.
आणि आपण जे भेंडी भरून घेतली आहे ती घालते. आणि ही भेंडी आता एक ते दोन मिनटं मी परतून घेते तेलामध्ये चांगली. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता दोन मिनटं परतल्यानंतर मी झाकण ठेवून एक पाच मिनटं लो फ्लेमवर वाफ काढून घेते. पाच मिनटं झाली आहेत, आता आपण झाकण काढून चेक करूया. आता थोडीशी उलटून घेऊया. मस्त मऊ झाली आहेत आणि भेंडी एकदम कोवळी होती, त्यामुळे शिजायला काय खूप जास्त वेळ नाही लागत. हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल एका साईडने मस्त झाली आहेत. आता दुसऱ्या साईडने मी उलटून घेते अशी. सर्व भेंडी बघा मस्त आता मी उलटून घेतली आहेत. आता पुन्हा झाकण ठेवून तीन चार मिनटं वाफ काढून घेते लो फ्लेमवर. चला तर आता तीन चार मिनटं झाली आहेत, आपण आता चेक करूया. मस्त ही बघा आपली भेंडी तयार आहेत. कलर पण छान आणि बघा एकदम परफेक्ट सगळ्या बाजूने शिजली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. कोणतंही वाटण नको किंवा कोणतीही पेस्ट नको, अगदी पटकन फक्त मसाल्यांपासून आपण ही भेंडी तयार केली आहे. तर एकदम भरल्या भेंड्यांसारखी वाटत आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.